आपा म्हणतात की आता आईला फसवतो. आता शंभर दोनशेच्या खऱ्या नोटा, त्यात एक नकली नोट आहे, बघू फसते का.
हे तर ठेवतो.
चला.
सांग म्हणा खायला आणायचं.
आपा खायला आणा जावा.
काय रे? खायला आणायला का मग कसं काय?
जावा की पोरांना काहीतरी मागत होती पिवडी.
सवरलेलं
काय आणायचं?
खायला आणायचं काहीतरी पोळी कमी.
काय खरबूज
हा खरबूज. तर मित्रांनो आता इथं
सवरले जा घरी जा.
नको, मला पाहिजे ते तुमचं तुम्ही जाऊन आणा.
अगं जा म्हणतोय की.
नका जा.
आ-
पैसे आत्या आपापशी पैसे आहेत.
धर.
नका, तुमचं तुम्ही आणा.
ए
ए, जा की आणा, तुम्हाला काय सांगणार आहे?
लवकर ये, जा घरी.
मला दोनशे रुपये एक्स्ट्रा हो जाणार मी आता जाणार.
काय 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 म्हणले?
मला दोनशे रुपये.
एक्स्ट्रा दोनशे तुम्हाला.
एक्स्ट्रा दोनशे.
हा
हा, एक्स्ट्रा दोनशे हा दिलं तर जाणार.
एक्स्ट्रा दोनशे. बर हा आहे इकडे बघ, ही खरबुजाला धर पन्नास आणि दोनशे एक्स्ट्रा.
हे दोनशे तुला घे. हा
ती मला द्या.
हे
ए
का व?
दोन पन्नास रुपयात खरबूज येतात होय.
धर खरं येत जा.
नाही येत, द्या अजून दोनशे रुपये.
बरं शंभर रुपये. हा दोनशे असतात काय?
नाही, दोनशे द्या. नाही, दोनशे द्या, दोनशे द्या.
दोनशे आता दिलेत की दोनशे तुला.
तुला दिल्यात ना दोनशे. आणखी पोरं मागते ते खरबूज.
पन्नास पन्नास खरबूज. काहीतरीच गाड्या तुमची बांधणं.
त्या बायाची भरती करायची असेल ना आता पैसे त्या बायाची.
कशाची? कोणाची? कोणच्या बायाची? झालं की जा आता, बाया बायाच कवर करता.
थेरपी वय.
थेरपी नाही ते आजीला नव्हती होती तुम्ही पण डबे घेऊन
हा कोणाला? हा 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 होय.
आजीला ते थेरपी जाऊ शकत. सकाळी शंभर रुपये घेतलं माझ्याकडून, कुठं दिलं मला माघारी?
सर का
बरं एक काम कर, ते एक काम कर, इकडं बघ.
अहो, टरबूजवाले आता असते नाही का पण तिथं?
थांब की हाय ते ते हे कर, ते दोनशे रुपये आहेत ना, मला शंभरची नोट दे ग.
शंभरच नाही माझ्यापाशी. सकाळी दिले तुम्हाला शंभर रुपये, पण दिलाय की तुम्हाला.
शंभरची नोट पाहिजे. आता तुला दोनशे दिला ते बराबर आहे, पण शंभरची नोट मला पाहिजे. या दे
आपाला शंभरची नोट दे.
तुझ्या पैसे दे.
माझ्यापाशी नाही तर मी सकाळी दिले तुम्हाला.
आहेत नीट बघ, आहेत दे.
अहो, दिले तुम्हाला सकाळी. ए, नाही तर माझ्यापाशी सकाळी दिले तुम्हाला.
ते अशी करते.
सकाळी दिलेत की शंभर रुपये तुम्हाला.
अगं ते मॅच दिल्याला दिलं माघारी, पण बरं पन्नास दे तुझ्या पसलं मला.
तुम्ही दिलेलं तुम्हाला दिलं माघारी मी.
हे नको, तुझ्या पसलं.
माझ्यापाशी पन्नासच नाही तर पन्नास पण नाही, शंभर पण नाही,
बरं शंभर दे तुझ्यापासला.
बरं तुझ्या पसलं शंभर.
पण पण माझ्यापाशी नाहीच की.
का
कुठलं देऊ? दहा रुपये देऊ का? दहा रुपये,
हे अशी करते.
दहा रुपये देऊ का?
तर काय करा सांगा आता.
आता काय करायचं?
नाही देऊ का आता दहा रुपये आहेत माझ्याकडे?
बरं दे दहा रुपये दहा तरी दे की मग.
नाही. हा,
म्हणजे काय करतो का? ते माझा डॉलर किसाला
<laughs> बरं जाय आण दोनशे किती तीनशे रुपये झालं तुझ्याकडं.
हो.
ते दोनशे रुपयाचे खरं रातचं ते.
रातचं तीनशे दिलेलं काय केलं?
ए, आज सामान नाही आणलं. सकाळी शंभर रुपये माघार घेतले की तीनशेच काय बघता या. दोनशे रुपये सामान आणलं आणि दोन- शंभर रुपये माघार दिला. तीनशे तीनशेच बघता या.
बरं एक काम कर, त्यात मध्ये जाते दीडशे रुपये ह्याच्यात त्यातलं.
मग तुम्हीच आणा की जाऊन.
बरं
शंभर राहू दे मला, दोनशे घ्या घेऊन जावा नानाच तुम्ही.
एक काम कर, ते शंभर दे इकडं मला. शंभरचं खरंच आणि शंभर तुला घे. दे इकडं शंभर सुट पन्नास पन्नास मला लागायचं आता.
हम्म.
हम्म. आता त्यातलं शंभरचं खरबूज आणि शंभर तुला घे. जाऊ का आपा मी?
हा असं कर.
काय हागलं पोट गेलं सारखं झालं.
का?
हे हाताने दिलं काय ते हाताने खाल्लं काय?
लगा ते दिवशी पाचशे दिलं तुला, रात्री तीनशे दिलं,
हो नाही घेऊन पण नाही मग.
आता दोनशे दिलं.
काय मला दिलं नाही ते टरबूज आणाय दिल्या.
मग आज लवकर जा उरक.
नाही, टरबूज आणाय दिलं या. तुम्हाला काय झालं जाऊन आण माझं पाय दुखतात म्हणून मी जाय ना या.
खरोज खरोज नाही, खरबूज खरबूज.
अहो खरबूज काय टरबूज काय एकच आहे की.
आईला माहीत झालं ना डुप्लिकेट नोट.
बरं जा या उरक.
काय नाही काय नाही.
आता.
किती पोळ्या
जा की
पोळ्या किती केल्या तू?
दोन एक तुला.
बस जा की आण जाय खरबूज खायचे
या या.
दुकान उघडी आहे ती का आता?
दुकान.
अगं ते हा ती बाया असते तिथं जा.
अहो नोट नकली या. मला वाटलं खरंच नोट आहे.
मग खरं ना काय खोटं आहे का?
अय खरं नाही नोट, नकली नोट दिली तुम्ही मला.
ये काय खरी नोट आहे मित्रांनो, खरी नोट आहे
अय इडी नाही तरी म्हणलं बरं झालं गेलो नाही मी तिथं. मला हाणलं असतं जोड्याने लावलं असतं वाड्याने त्या माणसांनी.
का?
ओ बाई म्हणलं असतं दिवसा डोळ्यात चटणी लागतं काय आमच्या. नकली नोटा देऊन जाता का देता?
आयला सांग कोणी म्हणून दे बरं ही नकली नोट आहे या,
हा तर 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 दुसरी नोट
कुठले?
कोणी म्हणून दे बरं नकली आहे का कसली आहे ती?
काढली, तर दुसरी नोट काढली, तर दुसरी नोट काढली.
हा खरी नोट दिली.
नकली नकली तुम्ही जा की आणायचं जाऊन.
जा जा
दुसरा फसवूस तर दुसरा जा की तुमचं तुम्ही आणायचं जाऊन.
पण तुला एवढ्या वेळ कळ नाही का नकली नोट?
मी नोट बघ नोटच बघितलं नाही, मी हातात धरली तशी ठेवली.
मग माणूस नोट बघता आधी कसली काय, तुला की हातात ठेवली बरं कमरेला घालून गेली नाही बाजारात. आ?
पण मी बघितलीच नाही ना एवढी नोट, पुन्हा माझ्या ध्यानात आलं.
नका नका
ते कोणी केलं?
गेलं का शंभर गेलं आणि दोनशे गेलं तुझं.
लवकर जा की पाहुणा तिथं बसलाय
धर.
नाही राहू दे, राहू दे.
करायला कपडे घ्यायला
तुला पाहिजेत ना? नाही
नाही मुद्दाम हे आपाने मला सांगितलं आज सवर्णीला फसू म्हणलं.
कपडे
होय सवरणी फसणार होय. गंगूबाईचं पिल्लू बरं फसायला.
कशाचं पिलोय?
गंगूबाईचं माझी आई, माझी आई का फसली नाही, मी काय फसायची.
गंगूबाई कोण? हो का? तुझ्या आईची तुझ्या आईची सोनोगी इथं बसली.
अ ते कार्ड भेटत नाही पांडू.
का नाही भेटत?
ते दुसरीच्या नावावर आहे.
कुठलं कार्ड?
आणि ते माझ्या नावावर.
कसं कोणाच्या नावा कार्ड घेता मग तुम्ही?
तुमच्या नावा घ्या की, तुमचं आधार कार्ड आहे ना?
तुमच्या नावा घ्या की नवीन कार्ड.
आता नाही ना देत ते.
का
पण ती कोणाचं कार्ड आहे ते?
म्हणजे कस काय झालं काय माहिती आहे नावावर पहिलं घेतलेलं.
ती काय करावं लागतं माहिती का आता? ती पोर्ट करावं लागतं कार्ड. तुमचं
पोरट करायचं,
पण ते म्हणताय महिनाभर वापरा तुम्ही ह्यात.
कुठलं जिओत आहे ना? जिओच आहे का?
हं.
त्याला एअरटेल मध्ये करा आणि परत ती तुमच्या नावावरती करून घ्या. तसं असतं.
पण त्यो म्हणला तो लागतोय समोर.
कोण लागतो? सो कोणाच्या नावा घेतलंय?
पोरट करून घे की महिनाभर.
ते राजाच्या पोरावर.
नंबर तुझा तीच राहील, पूर्ण करून घे.
ए खा मामी संग भाकर. हा ए ठीक आहे त्यांना
नको आता मामी बसलं तर मामीला आहे का पोळी?
बसू दे की, ठीक आहे. आणखी अजून एक पोळी. हा हे काय
भाकर थोडी गरम कर ना ती जरा भाकर थोडीशी मग कशी लागते.
कशी लागते?
हम्म?
दे.
आहे तुला आपा दिवसा डावळ्या फसवत्यात अगं.
मग काय तर आपासारखा माणूस हुशार कोणच नाही.
आ म्हणलं आता तुमचे भांडणं लागतात काय की जोरात.
आमची भांडणं काय तेवढ्या पुरती असते का अजून.
काय टाकले?
एवढी पिवळी हिरवी का झाली पोळी? काय टाकली
त्यात हळद आणि कोथमीर टाकली आहे त्याच्यामुळे.
कोथमिरीमुळं?
कुरकुर कशाला टाकायचं?
कोथमीर आणि हिरवी मिरची टाकली.
काय?
कुरकुर टाकलं म्हणतो.
हिरवी मिरची वाटून टाकली ना, त्यामुळे झाली.
हा
हम्म वाटून टाकल्या. बरं चल दे
हा कुठून टाकली.
चंपा नाही इथं.
दे दे दे.
तुझ्या कांदा आहे ना, मिरच्या दे ना.
ती उघडा की, ती उघडा की.
रात्री सकाळी काय केलं आप्पा?
ए दे जेवायला चला
आता ती
कांदा नाही तर
चला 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 चला
मच्छरची उदबत्ती आहे का,
हा.
चला.
ती लावली देवाला.
आज मामी आले तर आज मामी संग हिंडायचंय मला.
देवाला काय मच्छर
होय वा,
आ
चावत होत काय?
होय वा.
चला मामी तुम्हाला मॉलमध्ये नेतो.
आत्याने उदबत्ती लावली होती का नाही मच्छरची?
हा हिने मच्छरची उदबत्ती लावली होती देवाला.
मी म्हणते आत्या मच्छरची उदबत्ती ती.
तिला वाटतं ते
मला काय माहिती मच्छरची उदबत्ती मी लावली आपली घेतली रोजच्या देवाला लावली. म्हणलं लांबकी उदबत्ती लय वाढून जाईल.
आणि वरण काय म्हणते या बया लय लांबकी उदबत्ती लय वाढत जळण.
मी त्या दिवशी तीन लावल्या उदबत्त्या.
हा तुळशीला एक लावली, बाबा मला एक लावली, तिथे एक लावली. म्हणलं लय वाढून जाते ना उदबत्ती
झालं का देव
बरं झालं.
लावल्या.
प्रसन्न?
द्या- देवाला मच्छर चावायचं कमी आलं.
काय सर झाल्या मामी चला मॉलमध्ये जातो तुम्हाला घेऊन.
मला पण.
मला
कशाला रे तुला?
मला पण.
तुम्हाला गाडीत बसवतो तसल्या.
ते पाहुणा ते थांबला रे पाठीवर सरस्वतीला
अरे त्यांचं बघू द्या आधी,
बर
ते हे घ्यायला,
त्यांचं महत्वाचं काम बघू परत
माघारी येतो आम्ही तेव्हा.
माघारी आता.
कपडे घ्यायला.
परत ना बारामतीला तुम्ही दोन दिवस एकटा या राहायला. मग मॉलला नाही हिंडायला, विमानतळाला हिंडायला.
ते होय. ऐ,
आय पोळी का काय एवढी पापड के एवढी पातळ एवढी पातळ पार पातळ पण बारीक करायचं बोगल्यावर
तूच मला पातळ कर.
आपल्याला ह्यांना द्यावा लागेल की कपडे.
काय. हम्म
हा.
चालतंय. ए आय दुसरी पोळी नाही का एवढी का?
हा झाले दोनच केले ते मामी पशी एक तुझ्या पशी.
बरं असू द्या खावा चला.
तुम्ही तू एक खा, मामी एक खाय. भाजी देऊ का तुम्हाला?
दे.